सोलापूर शहरालगतच्या मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथील इयत्ता दहावीच्या परीक्षा केंद्रावर एक बहिस्थ विद्यार्थी ओळखपत्रावरील फोटो व प्रत्यक्ष विद्यार्थी वेगवेगळे असल्याने माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या पथकाने विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाईच्या सूचना संबंधित केंद्र प्रमुखांना दिल्या होत्या. या प्रकरणी मंद्रुप पोलिसांनी शिक्षणाधिकारी जगताप व त्यांच्या पथकातील इतर सदस्यांना चौकशीस शुक्रवारी एकतीस मे रोजी मंद्रुप पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. शिक्षणाधिकारी जगताप यांनी बनावट बहिस्थ विद्यार्थी उत्तीर्ण होण्याच्या उद्देशाने ठराविक केंद्रावर बहिस्थ विद्यार्थ्यांचे सर्वाधिक लक्ष असल्याने गैरप्रकाराची शंका शिक्षणाधिकाऱ्यांनी व्यक्त केली होती. बहिस्थ विद्यार्थ्यांबाबत शिक्षण विभागाने स्वतंत्र धोरण राबवावे अशी मागणी शिक्षणाधिकारी जगताप यांनी थेट शिक्षण संचालकांकडे केली. मंद्रुप येथील परीक्षा केंद्रावरील बहिस्थ विद्यार्थ्यांचे ओळखपत्रावरील फोटो आणि विद्यार्थी यांच्या चेहऱ्यात फरक असल्याचे शिक्षणाधिकाऱ्यांना लक्षात आले. मग तेथील केंद्रप्रमुख परीक्षकांना ते का समजले कसे नाही याबाबत चौकशी झाल्यास वस्तुस्थिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.